युवक मित्र सामाजिक कार्यकर्ते माननीय श्री महादेव गंगाधर यलशेट्टी यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित रक्तदान शिबिरात सुमारे 405 रक्तदात्यांनी सहभाग नोंदवला व तसेच या रक्तदान शिबिरास कार्यसम्राट नगरसेवक माननीय किरण मालक देशमुख, माजी नगरसेवक शिवण्णा अण्णा बिराजदार, माजी नगरसेवक चंद्रकांत अण्णा रमण शेट्टी, माजी नगरसेवक केदारनाथ उंबरजे, माजी नगरसेवक रमेश होटकर, प्रकाश नाना बिराजदार, दिलीप नागशेट्टी साहेब, ज्ञानेश्वर कारभारी मेंबर, सोमनाथजी रगभले, महादेव मामा जावळे, शहाबादे मामा, धोंडप्पा वघे मामा, अमरनाथ बिराजदार, केदारनाथ बिराजदार, आप्पाराव काका धप्पाधुळे, गुरुनाथ जावळे, विरेश उंबरजे, राहुल शहाबादे, महादेव वाघोले सर, मल्लिकार्जुन रमण शेट्टी, महेश ठेसे मालक, सूर्यकांत अण्णा रमण शेट्टी, नागनाथ बिराजदार, संजयजी कारले, विजयकुमार बिराजदार, सुभाष बिराजदार, शिवयोगी पाटील, दीपक गदगे, नागेश रामपुरे, शशिकांत दहिटणे, मल्लेशा रामपुरे, राजशेखर अप्पू पाटील, विठ्ठल कलागते, गंगाधर झुरळे, शिवराज धप्पादोळे, केदार रमण शेट्टी, शंकर बंडगर, सिद्धाराम रामशेट्टी, महेश जेऊर, संदीप महाले, युवराज यलशेट्टी, श्री शेलकू धाटे, विश्वनाथ वाघमारे, पिनू करपे आदी सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती होती व तसेच रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी महादेव यलशेट्टी मित्र परिवारांनी परिश्रम घेतले.